मोटारसायकल चोरी गेल्याबाबत दिलेल्या तोंडी रिपोर्टवरून बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलिसांनी धडक कारवाई करत 9 मोटारसायकलींसह 3 आरोपींना अटक केली आहे.
सदर आरोपीकडून 9 मोटार सायकल जप्त केल्या असून एकूण 1,80,000 माल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालं. सदरची कारवाई श्री श्याम घुंगे, अप्पर पोलीस निरीक्षक गिरीश बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विजय साळुंके, ठाणेदार साहेब व पोलीस उपनिरीक्षक प्रमोद बोबागडे, बिजलाल मापारी, दिलीप देशमुख व श्यामानंद शिरसाट, प्रकाश कोळी, पवन सपकाळ, आसिफ शेख उबाळे यांच्या या पथकानं ही धडक कारवाई केली व अटक आरोपींना दिनांक 26/7/2017 पर्यंत PSR घेण्यात आलाय. तसेच पुढील तपास ब्रिजलाल मापारी करतायत.
मलकापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 232/17 भादवी कलम 379 34 प्रमाणे दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये संजय पवार, विनोद गवई, देवानंद जाधव राहणार अकोला या तिघा आरोपींना अटक करण्यात आले असून त्यांच्याकडून एकूण 1,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्या मुद्देमालामध्ये एकूण 9 मोटरसायकली हिरो होंडा, बजाज बॉक्सर या कंपनीच्या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री मीना साहेब, माननीय ॲडिशनल साहेब घुगे साहेब, माननीय SDPO साहेब भोबळे साहेब यांचे मुलाचे मार्गदर्शन लाभले आहे. सदर गुन्ह्याचा आरोपींकडून आणखी विचारपूस करून आणखी मुद्देमाल जप्त करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, NTV news Marathi, Buldhana.